Shri Swami Samarth Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, पितृदोषासाठी अमावस्येला पूजेचे विशेष महत्त्व असल्याचे अनेकदा सांगितले जाते. पण अमावस्येला काय करावे आणि कसे करावे हे कोणीही स्पष्टपणे सांगत नाही. या व्हिडिओमध्ये जाणून घ्या अमावस्येला पितृदोष शांतीची पूजा कशी करावी. प्रत्येक अमावास्येला आपल्या पूर्वजांचे ध्यान करताना थोडे गंगेचे पाणी, काळे तीळ, साखर, तांदूळ, पाणी आणि फुले पिंपळाच्या झाडावर अर्पण करा आणि ओम पितृभ्यै नमः मंत्राचा जप करा. त्यानंतर पितृसूक्त पठण केल्यास शुभ फळ मिळते. प्रत्येक संक्रांती, अमावस्या आणि रविवारी तांब्याच्या भांड्यात लाल चंदन, गंगाजल आणि शुद्ध पाणी मिसळून तीन वेळा ओम पितृभ्य नमःचा उच्चार करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. प्रत्येक अमावास्येला दक्षिण दिशेला तोंड करून पितृतर्पण करावे. पितृस्तोत्र किंवा पितृसूक्ताचे पठण करावे. त्रयोदशीला नीलकंठ स्तोत्राचे पठण करणे. पंचमी तिथीला सर्पसूक्ताचे पठण करणे. पौर्णिमेच्या दिवशी श्रीनारायण कवचचे पठण करणे. ब्राह्मणांना तुमच्या कुवतीनुसार मृत व्यक्तीला आवडत्या मिठाई आणि दक्षिणा अर्पण करणे. यामुळे पितृदोष कमी होतो आणि शुभ परिणाम प्राप्त होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.